हां, हॅलो, नमस्कार. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत हिवाळा स्पेशल मऊ लुसलुशीत इडली रेसिपी. हिवाळ्यामध्ये इडली कशी करायची हे आपण पाहणार आहोत. हिवाळ्यामध्ये खूप बायकांचा प्रश्न असतो की हिवाळ्यामध्ये इडलीचं बॅटर फुगत नाही किंवा मग इडली मऊ किंवा लुसलुशीत होत नाही. त्या काही चुका आहेत ज्या आपल्याला टाळायच्या आहेत, त्या मी तुम्हाला सांगणार आहे. नरम होण्यासाठी काही चुका टाळायच्या, जसे की पीठ जास्त घट्ट न ठेवणे. मस्त पांढरी शुभ्र आणि लुसलुशीत इडली पाहणार आहोत. त्यासाठी मी घेतला आहे राशनचा तांदूळ. तुम्ही कुठलाही तांदूळ वापरू शकता, कोलम असेल किंवा दुसरा कुठलाही, पण प्रत्येक रेसिपीचं माप जर परफेक्ट असेल ना तर कुठलीही रेसिपी चांगलीच होते. त्यासाठी मी घेणार आहे 3 डबे ह्या डब्यानी तांदूळ. तुम्ही कुठला डब्बा असेल, ग्लास असेल, वाटी असेल, काहीही वापरू शकता, पण माप हे परफेक्ट त्यांनीच घ्यायचे ज्याने की तांदूळ घेतले त्याच डब्याने दुसरेही जिन्नस घ्यायचे आहेत. मी या डब्याने घेतले 3 डबे तांदूळ. ह्या डब्याने 3 डबे तांदूळ घेणार आहे. त्याच डब्याने आता आपल्याला घ्यायची उडदाची डाळ. उडदाची डाळही आपल्याला त्याच डब्याने 1 डब्बा डाळ घ्यायची आहे, जेणेकरून इडलीला स्वादिष्टपणा यावा लागेल. म्हणजे 3:1 असं आपल्याला माप घ्यायचं आहे. त्यामध्ये टाकायचे आपल्याला मेथीदाणे. मेथीदाणे खायला आरोग्यासाठीही चांगले असतात आणि इडलीमध्ये मेथी वापरल्याने इडली मऊ, हलकी आणि स्पॉन्जी बनते. आंबवण्याची प्रक्रिया वाढते, चव वाढते आणि पचण्यासाठी तसेच रक्तातील साखर नियंत्रणासाठी आरोग्यदायी फायदे आहेत. कारण मेथीमुळे पिठात हवा भरण्यास मदत होते. मेथीमुळे पीठ लवकर आणि चांगले आंबते. आता आपल्याला <clears throat> मेथीमुळे इडलीला हलका आणि सोनेरी रंग येतो. आता आपल्याला त्याच डब्याने 3 डब्बा तांदूळ, 1 डब्बा उडदाची डाळ आणि त्याच डब्याने म्हणजे चतकोर म्हणजे चाराचा अर्धा कोरभर भाग हे आपल्याला साबुदाणा घ्यायचा आहे. साबुदाणा यासाठी घ्यायचा आहे की साबुदाण्यामुळे इडलीला मऊपणा येतो आणि कापसासारखी मऊ आणि हलकी बनते. जो पारंपरिक इडलीपेक्षा वेगळा पोत येतो इडलीला. साबुदाणा इडलीला एक खास चिवटपणा आणि चिकटपणा देतो आणि आंबवण्यासाठी ही <clears throat> प्रक्रिया खूपच महत्त्वाची आहे. त्यासाठी आता मी तांदूळ आणि डाळ हे धुवून घेणार आहे. डाळ धुताना शक्यतोवर हलक्या हाताने धुवून घ्यायची आपल्याला, डाळ असतील किंवा तांदूळ दोन्ही, म्हणजे त्याच्यातील जी घाण आहे तेवढी ती घाणच त्याला जे काही पावडर वगैरे लागलेले असते ते निघायला हवं. इतक्या हलक्या हाताने धुवून घ्यायची आपल्याला. डाळही आणि तांदूळही स्वच्छ 2 ते 3 पाण्याने आपण धुवून घेणार आहोत.
मी साबुदाणाही डाळीमध्येच टाकलेला आहे, जेणेकरून साबुदाणा आणि डाळ एकदम मऊ म्हणजे ओव्हरनाईट भिजवणार आहोत, त्यासाठी साबुदाणा हा डाळीमध्ये व्यवस्थित भिजवला जाईल, भिजला जातो. त्यासाठी मी साबुदाणा हा डाळीतच टाकलेला आहे. तांदूळही आपल्याला हलक्या हाताने धुवून घ्यायचे, जेणेकरून त्यातली धूळ घाण वगैरे जे काही असेल ते निघून जावी. पण जास्त रगडता कामा नये, रगडला त्यातली जो काही पोत असतो तो निघून जातो. इडली हा साऊथचा जरी पदार्थ असेल ना तर लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच खायला आवडतो. एकदम खायला छान, हलका फुलका आणि मऊ लुसलुशीत होणारा पदार्थ आहे. फक्त त्याचं प्रमाण योग्य असायला हवं. डाळ तांदूळ भिजू घातलेले आहेत, मी धुवून स्वच्छ घेतलेले आहेत. त्यामध्ये आता आपल्याला घालायचे एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे खास हिवाळ्यासाठी की इडली का फुगत नाही हिवाळ्यामध्ये, त्यासाठी आपल्याला शक्यतो होईल तेवढं नॉर्मल टेम्परेचरचं पाणी न घेता रूम टेम्परेचरचं आपल्याला कोमट कोमट करून तरी पाणी घ्यायचं आहे. कोमट म्हणजे बोटाला असं इजा न पोहोचणारं पाणी जरी घेतलं तरी चालते. ही टिप्स हिवाळ्यामध्ये खास महत्त्वपूर्ण आहे. इडली जेव्हा केव्हा करसाल, इडली, ॲप्पे, डोसा बॅटर जेव्हा केव्हा करत असाल ना तेव्हा शक्यतो हिवाळ्यामध्ये गरमच पाणी वापरायचं भिजवताना. गरम म्हणजे जास्त गरमही नाही, थोडं कोम कोम असेल तरी चालते. हे मी आता ठेवणार आहे रात्रभर भिजत. बघू आता आपण सकाळी की आपलं बॅटर किंवा आपली डाळ आपल्याला कशी भिजवायची आहे. मी रात्रभर भिजत घालून ठेवलेलं होतं तेव्हा डाळ ही अतिशय सुरेख भिजलेली आहे. सुरेख म्हणण्यापेक्षा अशी खूप छान भिजली, जे की दाबून बघितलंस का तर त्याचे दोन तुकडे होतील अशी डाळ भिजलेली आहे. डाळीमध्ये साबुदाणाही खूप छान भिजलेला आहे. तांदूळही असे भिजले जे की हातात घेतल्यास त्याचे दोन तुकडे आपोआपच दोन तुकडे, थोडंसं जर त्याला दाबलं ना तर तरी त्याचे दोन तुकडे होतील असं भिजलेले. आणि इडलीचं बॅटर काढताना आपल्याला जे उडदाच्या डाळीमध्ये पाणी आपण ठेवलं का ते पाणी अजिबात फेकून द्यायचं नाही. ते पाणी जशाच तसं ठेवायचं आणि जेव्हा जे पाणी आपल्याला बॅटरमध्ये लागणार आहे का त्यासाठी त्याच पाण्याचा वापर करायचा. म्हणजे त्यामधील जे काय पोषक तत्व असतील उडद डाळीमध्ये ते आंबवण्यास फार महत्त्वपूर्ण असतात. म्हणजे की ते पाणी फेकून न देता ते पाणी आपण बॅटरमध्ये वापरायचं आहे. जेव्हा पाणी कमीही नाही आणि जास्तही नाही, आपल्याला बॅटर हे नेहमी जास्त घट्ट नाही ठेवायचे. घट्ट ठेवल्यास काय होणार आहे, इडली आपली जास्त अशी घट्ट बनते, म्हणून आपल्याला जास्त घट्ट नाही ठेवायचं बॅटर. हे मी एकदम छान असं मऊ लुसलुशीत बॅटर न वाप गळता मी बॅटर रवा टाईप, रवा म्हणजे रवा आपला कसा असतो तसं रवाळ रवा, जास्त बारीकही नाही जास्त जाडही नाही, रवाळ रवाळ बॅटर हे दळून घेतलेलं आहे. दळून घेतलं. आणि खास महत्त्वाची टिप्स म्हणजे आपण जेव्हा बॅटर करणार आहोत ना, केव्हाही इडली, हिवाळा असेल, पावसाळा असेल किंवा उन्हाळा, तिन्ही सीझनमध्ये इडली करताना त्यामध्ये मीठ मी चवपुरतं घातलेलं, मी मीठ नेहमी लवकरच घालून घेते. ही बॅटर आपल्याला हे चमचानी न फेटता पूर्ण हाताने फेटायचं. हाताने का फेटायचंय, कारण इडलीला जेव्हा बॅटर आपल्याला आपल्या हाताची गरमी इडलीमध्ये उतरून एकदम मऊ आणि लुसलुशीत व्हायला मदत होते. जेव्हा आपण हे बॅटर हाताने फेटतो ना, त्यावेळेस एक हाताची गरमी त्या बॅटरला मिळाल्यासारखी मिळते आणि बॅटरला असं एकदम बबल्स यायला लागतात 5 मिनटं तरी. पण हे आपण जेव्हा बॅटर हाताने मिक्स करतो त्यावेळेला एकाच रोटेशनमध्ये, इकडून तिकडं न फिरवता एकाच रोटेशनमध्ये हे आपल्याला फिरवायचं आहे. आणि नंतर आपली इडली मऊ लुसलुशीत आणि जास्त अशी हलकी हलकी खायला, फुगलेली जास्त असते पण खायला एकदम अशी हलकी फुलकी, एकदम हलकी फुलकी हातात जरी घेतली ना स्पॉन्जी इडली तयार होते. ही प्रोसेस कुठल्याही तीनही सीझनमध्ये खूप महत्त्वाची आहे. मी बॅटर पूर्ण हाताने फिरून घेतले 5 मिनटं. तुम्ही बघू शकता त्याच्यामध्ये असे छोटे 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 बबल्स आलेले असतात, म्हणजे एकदम रवा जसा आपला होतो का तसे बबल्स निघालेले दिसतात छोटे छोटे. हे करून मी आता याला रात्रभर ओव्हरनाईटमध्ये ठेवणार आहे. आणि एक महत्त्वाची म्हणजे हे बॅटर तयार केलेलं असताना आपल्याला हे बॅटर उघडं न ठेवता थंडीच्या दिवसामध्ये, आणि आजकाल तर खूप थंडी जास्त आहे, उघडं न ठेवता आपल्याला एक सुती कॉटनचा कपडा घ्यायचा आहे. कॉटनचा कपडा म्हणजे ओढणी असेल, टावेल असेल किंवा रुमाल, कुठलाही कॉटनचा कपडा, पण कॉटनचा कपडा घ्यायचा आणि त्यामध्ये तो गुंडाळून लपेटून त्या कपड्यामध्ये तो डबा असेल किंवा कुकर असेल, तुम्ही ज्यामध्ये भिजू ते बॅटर काढून ठेवणार आहात, ती वस्तू पूर्ण बॅटर डब्याला गुंडाळून लपेटून तो डब्बा अशा ठिकाणी ठेवायचा ज्या ठिकाणी गरमी म्हणजे थोडीफार गरमी असेल त्या ठिकाणी हा डब्बा ठेवून द्यायचा आहे. दुसऱ्या दिवशी तुम्ही पाहणार आहात माझं बॅटर कसं झालेलं आहे. आणि एक महत्त्वाची सूचना म्हणजे जेव्हा केव्हा आपण <clears throat> idli करणार आहोत त्यावेळेला इडलीचं बॅटर तुम्ही बघू शकता खूप सुंदर असं लफलफीत झालेलं आहे इडलीचं बॅटर. खूप कमी होतं बॅटर, तुम्ही काल बघितलं असेल आणि आज हा हिवाळ्यामधला व्हिडिओ आहे. खूप छान लपलपीत असं झालेलं आहे बॅटर, छान फर्मेट झालेला आहे. तर हे बॅटर असंच न घेता त्याला आपण परत एका रोटेशन वाईजमध्ये एकदम अलगद हाताने ते मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून सगळ्या इडल्या ह्या सारख्या होतील. एकाच रोटेशनमध्ये हे फेटून घ्यायचे. त्याने काय होईल, पूर्ण इडलीला जे काय बॅटर झालेलं आहे लपलपीत ते व्यवस्थित सगळ्या इडलीमध्ये स्प्रेड होऊन आपली इडली चांगली बनेल एकदम हलक्या हाताने. आणि जेव्हा केव्हा इडली करायची असेल ना त्यावेळेला पहिलं आपण जे काय स्टीमर असेल ना आपलं, त्यामध्ये नेहमी गरमच पाणी असावं. गरम पाण्यामुळे काय होईल, गरम पाण्याने आंबवण्याच्या प्रक्रियेला मदत करते. त्यामध्ये उबदार एक तापमान ईस्टला, जे काही इडलीच्या बॅटरमध्ये ईस्ट तयार केलेलं असते ना, त्या ईस्टला सक्रिय करते, ज्यामुळे पीठ लवकर आंबते. आणि जेव्हा केव्हा भांड्याला तेल लावण्याच्या अगोदर गरम पाणी ठेवून गरम पाण्याच्याच याच्यात इडल्या टाकायच्यात आपल्याला, जेणेकरून मऊ इडल्या ह्या मऊ होतात. थंड पाण्याने ही प्रक्रिया होत नाही, जे की आपण लगेच लावतो आणि त्याच्यामध्ये थंड पाण्यामध्ये सगळ्या प्लेट ठेवून देतो, तसं न करता आणि मऊपणासाठी वाफवताना स्टीममधील पाणी पूर्णपणे उकळलेले असावे, ज्यामुळे इडलीला त्वरित वाफ मिळेल आणि ती स्पॉन्जी बनते. थंड पाणी वापरल्यास इडली कडक होते, हे नेहमी लक्षात ठेवायला हवं. तुम्ही बघू शकता. आणि बऱ्याच बायकांना इडली शिजलेली हेही कळत नसेल, त्यासाठी का आपण काय करायचं, जेव्हा इडलीमधून खूप जास्त वाफ बाहेर पडेल त्यावेळेसच इडलीचं बॅटरमधून इडलीच्या स्टँडमधून इडल्यांचे प्लेट हे बाहेर काढायचे, तोपर्यंत काढायचे नाही. म्हणजे पूर्ण वाफ जेव्हा सोडेल ना स्टीमर, तेव्हाच ती इडली पूर्णपणे शिजलेली असते. तुम्ही बघू शकता इडलीला खूप सुंदर आणि लबलबीत इडली झालेली आहे. कुठलाही कणही इडलीचा चिटकत नाही खाली प्लेटला आणि खूप छान स्पॉन्जी, पांढरी शुभ्र आणि रवाळ इडली तयार आहे खायसाठी. बघू शकता तुम्ही, एकदम छान. आणि हा खास म्हणजे ह्या टिप्स आहेत हिवाळ्यासाठी. यातील काही टिप्स ह्या हिवाळ्यातच वापरायच्या आहेत, जेणेकरून उन्हाळ्यामध्ये फर्मेंट लवकर होते, त्यामुळे काही टिप्स ह्या वापरायच्या नाहीत उन्हाळ्यामध्ये किंवा गरमीच्या दिवसामध्ये. तुम्ही बघू शकता इडली एकदम सुंदर अशी लबलबीत झालेली आहे. इडली पूर्णपणे खाण्यास तयार आहे. तुम्ही अशी इडली या मापाप्रमाणे आणि या साहित्याने करून बघा. तुम्ही ही इडली शेंगदाण्याची चटणी असेल, खोबऱ्याची चटणी असेल किंवा मग सांबार असेल, कशासोबतही खाऊ शकता. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर शेअर, लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तर करा मग या हिवाळा स्पेशल मऊ लुसलुशीत इडली रेसिपी.